औंढा नागनाथ पंचायत समितीवर गट विकास अधिकारी विरोधात शिवसेनेचे भीक मागो आंदोलन. औंढा नागनाथ येथील पंचायत समिती अंतर्गत वैयक्तिक लाभाची कामे मंजूर करण्यासाठी तसेच कामाचे अनुदान खात्यावर वर्ग करण्यासाठी गट विकास अधिकाऱ्याकडून पैशाची मागणी केली जात असल्याचा आरोप करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून भीक मागो आंदोलन करण्यात आले. यावेळी बीडीओ साहेब पैसे घ्या पण अनुदान द्या अशा आशयाचे टी शर्ट घालून निषेध व्यक्त केला. औंढा नागनाथ पंचायत समिती कार्यालयात लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक लूट केली जात असून पैसे दिल्याशिवाय MREGS अंतर्गत सिंचन विहीर, जनावरांचा गोठा, घरकुल, कुरण योजना आदी वैयक्तिक लाभांच्या योजनेसाठी प्रशासकीय मान्यतेपासून अनुदान वर्ग करेपर्यंत वारंवार पैशाची मागणी केली जात असल्याचा आरोप करीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गट विकास अधिकारी विरोधात भीक मागो आंदोलन करण्यात आले. येथील बसस्थानक परिसरातून पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोर्चा काढून आठवडी बाजारातून घोषणाबाजी करीत पंचायत समिती कार्यालयासमोर मोर्चा आणण्यात आला. तत्पूर्वी पोलीस प्रशासनाने पंचायत समितीचे मुख्य प्रवेशद्वार बंद करून कार्यालयाबाहेर बंदोबस्त तैनात केला होता. पंचायत समिती कार्यालयाच्या बाहेर पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख, सुनील काळे, अनिल कदम, तालुका अध्यक्ष माऊली झटे, बबनराव इघारे आदींनी उपस्थितांना संबोधित केले व यानंतर सहाय्यक प्रशासन अधिकारी राधेश्याम परांडकर यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यामध्ये घरकुल लाभार्थ्यांचे थकीत हप्ते त्वरित त्यांच्या खात्यावर वर्ग करावे व लाभार्थ्यांची आर्थिक पिळवणूक थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. याप्रसंगी यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख संदेश देशमुख, शिवसेना नेते सुनील काळे, माजी तालुका प्रमुख वसमत अनिल कदम, महिला उपजिल्हाप्रमुख उषा चव्हाण, औंढा तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे, शहर प्रमुख संजय भामिरगे पाटील, बबनराव इघारे, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष शरद पवार गट रमेश सानप यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी आंदोलनकर्त्यांनी बनावट नोटांची उधळण करीत निषेध व्यक्त केला.
जी काही जनता या तालुक्यामध्ये या गट विकास अधिकाऱ्यामुळे त्रस्त आहे, या सगळ्या त्रासाला कंटाळून आपण या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. खरं म्हणजे गट विकास अधिकारी हा पंचायत समितीचा कणा असतो. गट विकास अधिकाऱ्यांनी जे काही वेळोवेळी केंद्र शासन, राज्य शासनाकडून येणाऱ्या विविध योजना असतील, तालुक्यातील सर्व पंचायत समिती असतील, पंचायत समिती अंतर्गत येणारे सर्व ग्रामपंचायत असतील, या ग्रामपंचायतवर नियंत्रण ठेवणे, गावातील पाणी पुरवठ्याची व्यवस्था पाहणे, शासनाच्या ग्रामपंचायतला येणाऱ्या विविध योजनाच्या निधीचं त्या ठिकाणी देखरेख करणे, कुठे भ्रष्टाचार झाला असेल तर तो त्या ठिकाणी चौकशी करून त्यांच्यावर कारवाई प्रस्तावित करणे, सर्वसामान्य जनतेचे जसे की घरकुल असेल, सिंचन विहीर असेल, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी बैलां जनावरांसाठी गोठा असेल, कुरण असेल, अशा विविध योजना या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतात का नाही त्याची संपूर्ण देखभाल करण्याची जिम्मेदारी, सर्वस्व जिम्मेदारी ही सन्मान्य गट विकास अधिकाऱ्यांची असते. परंतु या ठिकाणी सगळा उलटा कारभार चालू आहे. आपण पाहिलं की मागच्या 2-3 महिन्यापासून आपण सलग या ठिकाणी आंदोलन करत आहोत, परंतु ही गेंड्याची कात्री घातलेल्या बीडीओला कुठलाही त्या ठिकाणी फरक पडत नाही. आपण त्यांना निवेदन दिलं, आपण काळ्या भीती लावून आंदोलन केलं, आपण गाढवाहून त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याची मिरवणूक काढली. नशीब चांगलं त्या गाढवाला बोलता येत नाही, कारण जर गाढवाला जर बोलता आलं असतं, त्याला जर कळलं असतं तर निश्चितच त्या गाढवाने सुद्धा आपल्या शिवसेनेच्या विरोधात भाऊ मोर्चा काढला असता. कारण इतक्या बेकूफ बीडीओची तुम्ही माझ्या अंगावर याच्यावर मिरवणूक काढली म्हणले असते, ते त्याची लायकी एक आमच्या लावून याच्यावर मिरवणूक करायची. परंतु नशीब आपलं चांगलं की त्यांना ते बोलता येत नाही म्हणून तसं काही झालं नाही. इतकं सगळं सांगून सुद्धा यांना कुठलाही फरक पडत नाही. आपण पाहिलं असेल आज आपल्या तालुक्यामध्ये घरकुलाची परिस्थिती काय. प्रमुख गेल्या 6 महिन्यापासून अतिशय त्रस्त नागरिक आहेत. 20-20, 25 हजार रुपये या ठिकाणी घरकुलाचा रेट आहे. बीडीओ काय करताय, खालच्या सर्वसामान्य जे जी आहेत त्या गोरगरिबाला यांना सांगतोय एवढ्याला जर डीएससी लावायची असेल तर इतके पैसे मला आणून दे. खालचे जी खालचे लोक काय करणार आहेत, याचे रेट ठरलेले आहेत. मला तर विनंती आहे या गट विकास अधिकाऱ्याला, या पंचायत समितीला की बाहेर एक तुमचा रेट दरपत्रक लावून टाका की घरकुलाला किती पैसे, सिंचन विहिरीला किती पैसे, तुमचं विहिरीचं मस्टर काढायचं असेल तर किती पैसे, घरकुलाचं मस्टर काढायचं असेल किती पैसे, कुरणसाठी किती पैसे, टीएस साठी पैसे किती, प्रशासकीय मान्यतेसाठी पैसे किती, त्यानंतर वर्क ऑर्डरसाठी पैसे किती, या सगळ्याचं दरपत्रक बाहेर लावा, म्हणजे आम्हाला काय हस्तक्षेप करायची गरज पडणार नाही.